नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती काल झालेल्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व पी डी एफ पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, पंकज अडवाणी हा खेळाडू कोणत्या खेळाशी तो संबंधित? पंकज अडवाणी हा खेळाडू कोणत्या खेळाशी तो संबंधित आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पंकज अडवाणी हा खेळाडू बिलियर्ड्स या खेळाशी तो संबंधित आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बघा, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, अरविंद पनगरिया सोळाव्या वित्त आयोगाचे ते अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक खालीलपैकी महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील, श्रीमती रश्मी शुक्ला महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक आहेत. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्याचा विकार पुढीलपैकी को-, नेत्रभिंग अपारदर्शक होणे डोळ्याचा पुढीलपैकी कोणता आजार होय? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, नेत्रभिंग अपारदर्शक होणे म्हणजे डोळ्याचा मोतीबिंदू आकार मोतीबिंदू विकार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेमध्ये एकूण सदस्यसंख्या खालीलपैकी बघा महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर एवढी सदस्यसंख्या असते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, स्वच्छता अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसिडर म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती केली? बघा स्वच्छता अभियानाअंतर्गत स्माईल अँबॅसिडर म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती केली गेली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा स्माईल अँबॅसेडर म्हणून सचिन तेंडुलकर यांची नियुक्ती केली गेली होती. प्रश्न क्रमांक सातवा बघा, फू बाई फू हे या नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी बघा कोणाचं आहे? फू बाई फू या नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, विठ्ठल उमप यांचं ते आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मराठी नवकाव्याचे प्रणेते असे पुढीलपैकी कोणत्या कवीला म्हणतात? मराठी नवकाव्याचे प्रणेते असे खालीलपैकी कोणत्या कवीला म्हटले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मराठी नवकाव्याचे प्रणेते असे बासी मर्ढेकर या कवीला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक नववा बघा, ग्रामसभेमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? बघा ग्रामसभेमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, अठरा वर्षावरील सर्व नागरिक यांचा ग्रामसभेमध्ये या ठिकाणी समावेश होत असतो. प्रश्न क्रमांक दहावा बघा, खालीलपैकी कोण लोकहितवादी या नावाने बघा खालीलपैकी कोण लोकहितवादी या नावाने प्रसिद्ध आहेत? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, गोपाळ हरी देशमुख हे लोकहितवादी या नावाने ते प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, एक हॉर्स पॉवर म्हणजेच खालीलपैकी किती वॅट? एक हॉर्स पॉवर म्हणजेच खालीलपैकी किती वॅट होय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, एक हॉर्स पॉवर म्हणजे सातशे शेहेचाळीस वॅट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, मुख्यमंत्री माझी बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना खालीलपैकी किती रक्कम दिली जाणार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पंधराशे रुपये एवढी रक्कम दिली जाणार आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, भारतामध्ये सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटी यांची उंची खालीलपैकी बघा स्टॅच्यू ऑफ युनिटी यांची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटी बघा एकशे ब्याऐंशी मीटर एवढी स्टॅच्यू ऑफ युनिटी यांची ती उंची आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, होळकर राजवंशाचे संस्थापक खालीलपैकी बघा होळकर राजवंशाचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, होळकर राजवंश संस्थापक मल्हारराव देशमुख या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमाळ बघा सूर्यमाळ कडा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं सर्वात उंचीवरचं ते बघा सूर्यमाळ कडा हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं सर्वात उंचीवरचं ते ठिकाण सूर्यमाळ कडा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सूर्यमाळ कडा हे पालघर या जिल्ह्यामधलं सर्वात उंचीवरचं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्योममित्र हे पुढीलपैकी बघा व्योममित्र हे पुढीलपैकी काय आहे?
बघा या ठिकाणी विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, महिला रोबोट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, कोविड नाईन्टीनमध्ये या महामारीमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी पुढीलपैकी कोणते अभियान राबवले गेले? बा कोविड नाईन्टीनमध्ये या महामारीमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी कोणते अभियान हे राबवले होते? बघा ऑपरेशन बघा वंदे भारत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सध्या भारताचे लोकसभेचे स्पीकर खालीलपैकी बघा सध्या भारताचे लोकसभेचे स्पीकर म्हणजेच लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक ओम बिर्ला हे भारताच्या लोकसभेचे स्पीकर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता मिसाईलचा प्रकार नाही? बघा खालीलपैकी कोणता मिसाईलचा प्रकार नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा सेतू या ठिकाणी मिसाईलचा तो प्रकार नाही. प्रश्न क्रमांक वीस बघा, नुकताच भारत आणि दक्षिण Africa T twenty T twenty world cup अंतिम सामना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? बघा भारत आणि दक्षिण Africa T twenty world cup अंतिम सामना कोणत्या ठिकाणी झाला होता? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, बारबाडोस बघा या ठिकाणी अंतिम सामना हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या शहराला इंद्रनगरी म्हणून ओळखले जाते? बघा खालीलपैकी कोणत्या शहराला इंद्रनगरी म्हणून ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, अमरावती या शहराला इंद्रनगरी या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या खालीलपैकी बघा भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारताच्या सरहद्दीला एकूण सात देशांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रभाकर या नावाचं साप्ताहिक खालीलपैकी कोणी सुरू केले? बघा प्रभाकर या नावाचं साप्ताहिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? विद्यार्थी मित्रांनो प्रभाकर या नावाचं साप्ताहिक हे भाऊ महाजन यांनी प्रभाकर या नावाचं साप्ताहिक हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, रमन मॅगसेसे पुरस्कार प्राप्त करणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती पुढीलपैकी बघा रमन मॅगसेसे हा पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रामधले पहिले व्यक्ती पुढीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, आचार्य विनोबा भावे यांनी रमन मॅगसेसे हा पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रामधले पहिले व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा विधवा विवाहोत्तेजक मंडळी यांची स्थापना खालीलपैकी बघा विवाह उद्योजक यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक यांची यांची त्यांनी स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य खालीलपैकी कोण होते? बघा इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन दादाभाई नेहरूजी हे इंग्लंडच्या संसदेचे पहिले सदस्य होते. ऑप्शन क्रमांक सत्तावीस बघा, खालीलपैकी कोणत्या संतांची पदे ही शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील संत नामदेव महाराज या संतांची पदे बघा शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खालीलपैकी कशामुळे आकाश निळ्या रंगाचे दिसते? बघा खालीलपैकी कशामुळे बघा आकाश निळ्या रंगाचे दिसते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पृथ्वीवरील वातावरणामुळे बघा हे आकाशी निळ्या रंगाचे दिसते. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, सर्वात लहान खंड पुढीलपैकी कोणता खंड आहे? सर्वात लहान खंड कोणता खंड आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक ऑस्ट्रेलिया हा खंड सर्वात लहान तो खंड आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, सूर्यमालेमध्ये सूर्यापासून बघा सूर्यमालेमध्ये सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह पुढीलपैकी कोणता? सूर्यमालेमध्ये सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता ग्रह आहे? तर बुध हा ग्रह सर्वात जवळचा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा अंतराळ संशोधन समिती सन एकसष्ट साली बघा खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली बघा अंतराळ संशोधन समिती खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली होती? बघा डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या अध्यक्षतेखाली अंतराळ संशोधन समिती ही या ठिकाणी सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोण भारताचे पंतप्रधान नव्हते? बघा खालीलपैकी कोण हे भारताचे पंतप्रधान नव्हते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विश्वनाथ प्रताप सिंग हे भारताचे पंतप्रधान नव्हते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेकिंग पावडर म्हणजेच खालीलपैकी बेकिंग पावडर म्हणजेच खालीलपैकी काय होय? बेकिंग पावडर बेकिंग पावडर म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील सोडियम बायकार्बोनेटला बघा या ठिकाणी बेकिंग पावडर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक मिलियन म्हणजेच खालीलपैकी काय? एक मिलियन म्हणजेच खालीलपैकी योग्य उत्तर या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. एक मिलियन एक मिलियन म्हणजे दहा लाख या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील बघा खालीलपैकी बघा हजार सरोवरांचा देश असे पुढीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? बघा हजार बघा हजार सरोवरांचा देश असे पुढीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील फिनलँड या देशाला हजार सरोवरांचा देश असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सन दोन हजार तेवीसचे सर्व पेपर, मागील सर्व पेपर जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.